जाऊयात आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये. या ठिकाणी नारायण राणेंना उमेदवारी दिल्यामुळे shivsena शिंदे गटाचे शिवसैनिक अजूनही नाराज आहेत. शिवसैनिकांच्या विरोधामुळे कुडाळमधील समन्वय बैठक मंत्री रविंद्र चव्हाण यांना अर्ध्यावर सोडावी लागल्याची माहिती. या बैठकीला किरण सामंत सुद्धा उपस्थित होते. बैठकीत नितेश राणे यांच्या विरोधात शिवसैनिकांनी प्रचंड राग व्यक्त केलाय. नारायण राणे यांचं काम करणार नसल्याचा निर्धार शिवसैनिकांनी व्यक्त केला. आता या प्रकरणी पुन्हा 2 दिवसांनी समन्वय बैठक घेण्यात येणार आहे. त्यावेळी शिवसैनिकांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा असेल. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, शिवसैनिकांची नाराजी अजूनही दूर होत नाहीये, समन्वयक बैठक अर्ध्यावर सोडावी लागते. काय नेमकं घडतंय रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये? महायुतीला फटका बसू शकतो नारायण राणेंना उमेदवारी दिली त्याचा?
सुवर्णा, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी यातून उमेदवारी मिळवण्यासाठी shivsena शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये रस्सीखेच होती. किरण सामंत हे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
शिवसेनेकडून इच्छुक होते, परंतु हा मतदारसंघ भाजपला सोडला गेल्यानंतर नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाली. परंतु दोन्ही पक्षातले जे कार्यकर्ते, शिवसैनिक आणि नेते आहेत त्यांची मनोमिलन मात्र होताना दिसून येत नाही. या संदर्भात कुडाळ इथं समन्वय समितीची बैठक आज आयोजित करण्यात आली होती, परंतु त्या बैठकीमध्ये सर्व शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त करत नारायण राणे यांच्या उमेदवाराला विरोध केला आणि आम्ही काम करणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद कृष्णात संपूर्ण माहितीसाठी.